नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी जी रेसिपी दाखवणार आहे ती म्हणजे वांग्या मसाला वांगा ढाबा स्टाईल, जो आपण घरी नेहमी बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळी मसाला जो तयार करायचा आहे तो मी आज दाखवणार आहे. आणि इथे वांगी घेतलेली आहेत मी सात आठ आणि पॅनमध्ये पहिला एक अर्धी वाटी होईल एवढे शेंगदाणे मी फ्राय करून घेणार आहे. हे मी ऑलरेडी फ्राय करूनच ठेवते घरी, आता फक्त गरम करून घ्यायचे आहेत मला. आणि थोडे थंड होण्यासाठी मी साईडला एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे. आता गरम झालेले आहेत आणि साईडला ठेवून देते. आता ही वांगी ज्या चार पाच मी वांग्याचं मी मसाला बनवणार आहे, त्यामुळे इथं चार पाच वांगी ही कट करून घेणार आहे. अशी प्लस साईन करून घ्यायचं आहे क्रॉसमध्ये, असे छेद द्यायचे आहेत चाकूनी आणि काळी पडू नयेत तोपर्यंत म्हणून मी पाण्यात डीप करून ठेवणार आहे सगळी. आणि आपण जो मसाला जो घालायचा आहे त्याच्यासाठी सुकं खोबरं इथं घेतलेलं आहे मी आणि सुकं खोबऱ्याचे असे पातळ काप काढलेले आहेत आणि दोन कांदेसुद्धा मसाल्यासाठी चिरून घ्यायचे. कांदा हा लांबडा चिरून घ्यायचा आहे, जे मसाला फ्राय करताना कांदा फ्राय कर केला जातो पूर्ण, त्याच्यासाठी मी असे लांब काप केलेले आहेत कांद्याचे. आणि एक पॅन घ्यायचा आहे आता आणि पॅनमध्ये आता मी हे सुकं खोबरं चांगलं ब्राउनिश होईपर्यंत भाजून घेणार आहे. खोबरं आणि शेंगदाणे ह्याच्यामुळे चांगलं वांग्याला टेस्ट येते, टेस्ट म्हणण्यापेक्षा आणि तेल पण चांगलं सुटतं. आता हे छान ब्राउनिश होईपर्यंत भाजलेलं आहे आणि मी साईडला गर गार करत ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण पॅनमध्ये या तेल घालून कांदा चांगला ब्राउनिश होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. गोल्डन कलर येईपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे चांगली टेस्ट येते कांदा फ्राय केल्यामुळे. त्याच्यासाठी मी फ्राय केलेलाच कांदा यूज करते. आणि इथं आलं आणि लसूण हा सुद्धा मी घालायचा आहे. एक सात ते आठ पाकळी मी लसणाच्या घेतलेल्या आहेत.
आणि आलं सुद्धा मी सोलून त्याचे साल काढून असे काप छोटे छोटे केलेले आहेत. कोथिंबीर ही मी भरपूर प्रमाणात वापरते आणि कोथिंबीर आपल्या शरीरासाठी चांगलीच असते, त्यामुळे मी इथं मला खूप आवडते कोथिंबीर ही स्वयंपाकात जास्त प्रमाणात वापरायची. आणि तुम्हीसुद्धा स्वयंपाकात रेग्युलर कोथिंबीर ही यूज करत जावा. आणि इथं दोन मिरच्यासुद्धा मी बारीक केलेल्या आहेत दोन. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सुकं खोबरं, शेंगदाणे आणि हा गार झालेला कांदा आणि हे सगळे आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व मी बारीक पेस्ट करून घेणार आहे. आणि याच्यासाठी मी पाणीसुद्धा वापरणार आहे या मसाल्या बारीक होण्यासाठी. ज्या दोन मिरच्या होत्या त्यासुद्धा घातलेल्या आहेत याच्यामध्ये. आणि पाणी घालून ही चांगली पेस्ट करून घेणार आहे मी. त्याशिवाय छान अशी ग्रेव्ही तयार होत नाही. पाणी नाही घातलं तर ते जाडं भरडं असं राहतं. याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार, धने पावडर, जिरे पावडर पाव चमचा, गरम मसाला एक चमचा आणि दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे. टेबल स्पून घ्यायचे आहेत, जो आपण पोहे वगैरे खातो तो चमचा ना मी माप मेजरमेंट सांगितलेले आहेत सर्व. आणि हिंग थोडं घातलेलं आहे. आणि हा सर्व मिक्सरला मी मिक्स करून घेते चांगला. आता हा छानपैकी असा वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे, एकदम हलक्या हाताने भरायचा आहे वांग्यामध्ये, जास्त प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने असं थोडं थोडं असं करत भरून घ्यायचं आहे, नाहीतर वांग तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे शिस्तीत असं हळूवार भरून घेणार आहेत. आणि सर्वच वांगी मी चार ते पाच आहेत ती अशी छानपैकी मसाला भरून घेणार आहे. पाहू शकता अशी माझी तयार आहेत वांगी मसाला भरून. आणि एका पॅनमध्ये आता आपण थोडं तेल घालायचं आहे भाजीसाठी. एक साधारण दोन ते अडीच पळीच मी तेल घेतलेलं आहे, जास्त घेतलेलं नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये ऑलरेडी आपण शेंगदाणे, सुकं खोबरं जे आहे त्याला तेल जास्त प्रमाणात सुटतं. आणि हा उरलेला जो मसाला मी आहे तो सुद्धा मी घातलेला आहे. वांगी भरून जो माझा मसाला उरला होता तो सुद्धा असा तेलात मी आता परतून घ्यायला लागले.
बारीक फ्लेम, लो फ्लेमच ठेवायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आता लाल तिखट घातलेलं आहे एक चमचा आणि याला तेल सुटेपर्यंत असं फ्राय केलेला आहे मसाला. आता चांगलं तेल पण सुटलेलं आहे या मसाल्याला. आणि वरतून एक दीड ते दोन वाटी होईल एवढंच पाणी घातलेलं आहे वांगी शिजायला. जास्त पाणी वापरायचं नाही, नाही आणि कमीसुद्धा नाही, नाहीतर याच्यामध्ये पाणी पातळ मसाला तयार ग्रेव्ही होणार नाही. आता ही एक एक करून मी वांगी सोडते याच्यामध्ये. पंधरा ते वीस मिनटं लागतात. बा लो फ्लेमवरती आपण वांगी छानपैकी अशी शिजवून घ्यायचे आणि पंधरा ते वीस मिनटासाठी आता मी ही वांगी झाकून ठेवणार आहे. वांग्यांसाठी जास्त वेळ लागत नाही, पण लो फ्लेमवरती गॅस ठेवून असं शिस्तीत अशी वांगी छान शिजवून घ्यायचे. हाय फ्लेम करायचं नाही आहे. आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर ही वांगी छान शिजलेली पण आहेत आणि असं चाकूने पाहायचं आहे शिजलेत की नाही, चेक करायचं आहे. आणि ही डिशमध्ये मी काढून घेते आता मसाला वांग. पाहू शकता मस्त असं थिकनेस पण आलेला आहे मसाल्याला. छान अशी मसाला ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली. शेंगदाणे आणि सुकं खोबरं वापरलेलं आहे, त्यामुळे त्याला छान असं तेल पण सुटलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, मस्त असा कट आलेला आहे. आपण तेल जरी वापरलं कमी तरीसुद्धा शेंगदाणे आणि सुकी खोबऱ्यामुळे मस्त कट आलेला आहे. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.